नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच राज्य लोकसेवा आयोगाचंच म्हणजेच एम पी एस सीचं एक नोटिफिकेशन आलेलं आहे, एक प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजेच आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस आणि जी कंबाईनची जी टेंटेटिव्ह एक्झाम होणार होती दोन हजार चोवीसमध्येच म्हणजेच महाराष्ट्र राजपत्रित गट ब व गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजे ही टेंटेटिव्ह होती, याची काय अजून जाहिरात आलेली नाही आहे. तर त्याच्या जाहिरातीसंबंधी आयोगाने हे एक नोटिफिकेशन काढलेलं आहे. याच्यावरून आपल्याला थोडासा अंदाज येईल की आपली एक्झाम कधी होणार आहे. आता सर्वप्रथम राज्यसेवेबद्दल ते काय म्हणतात आपण वन बाय वन शब्द बाय शब्द पाहूया. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या आयोगाच्या बैठकीतील निर्णयानुसार महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही जी परीक्षा होणार होती तर ती पंचवीस तारखेला होणार होती ऑगस्टला, तर ती पुढे ढकलली आहे. सदर परीक्षेच्या अनुषंगाने व इतर विविध मुद्द्यासंदर्भात निर्णय घेण्याकरता दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोगाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं असून बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आल्यावर परीक्षेची सुधारित तारीख जाहीर करण्यात येईल. म्हणजे तेवीस सप्टेंबरला तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोगाची म्हणजेच एम पी एस सीची एक बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये राज्य राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजेच राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या पूर्व परीक्षेची तारीख ठरणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल किंवा परवाच्या पेपरमध्ये एक दोन दिवसापूर्वी एक बातमी आलेली आहे, एका मंत्र्यांचं स्टेटमेंट आहे, मे बी ते पंधरा दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की एक महिना आत्ता आणि नंतर डिसेंबरमध्येच हे वेळ आहे आणि त्याच्यामुळं एक्झाम कधी होणार याच्यावरती मोठं प्रश्नचिन्ह आहे. परंतु ह्या नक्की एक्झामबद्दल काय आहे तर ते आपल्याला तेवीस तारखेची आयोगाची बैठक झाल्याशिवाय जे चित्र आहे तर ते स्पष्ट होणार नाही. हे झालं एम पी एस सीच्या प्रीबाबत म्हणजे राज्यसेवेच्या प्रीबाबत. आता याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मागण्या काय आहेत, ॲग्रीच्या ज्या दोनशे अठ्ठावन्न जागा आहेत की त्यासुद्धा या राज्यसेवेत ॲड व्हाव्यात असं बऱ्याच जे ॲग्रीचे विद्यार्थी आहेत त्यांचं मत आहे. नक्की आता त्याच्यावरती आयोग किंवा सरकार काय निर्णय घेतं याच्याकडे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्या जागा ॲड होणार की नाही आहे किंवा त्या जागा ॲड झाल्या नाहीत तर काय किंवा झाल्या तर काय, हा याच्याबद्दल सुद्धा आयोग मे बी तेवीस तारखेच्या आयोगाच्या बैठकीमध्ये त्याच्यावरती सुद्धा निर्णय होऊ शकतो. आणि पंचवीस तारखेला मागं जी एक्झाम पोस्टपोन झाली तर त्याचं कारण होतं पंचवीस तारखेला I B P एसची प्रीची एक्झाम होती आणि त्याच दिवशी राज्यसेवेची पूर्वपरीक्षासुद्धा होती, त्याच्यामुळे ती एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. त्या मागणीबरोबरच त्यावेळेला पुण्यात आंदोलन झालं होतं आणि त्याच्यामध्ये ॲग्रीच्या जागांबद्दल सुद्धा आंदोलन झालेलं होतं. आता आयोग त्याच्याबद्दल किंवा त्या ॲग्रीच्या दोनशे अठ्ठावन्न जागांबद्दल की ज्याचं मागणीपत्र ऑलरेडी आयोगाला गेलेलं आहे असं पेपरच्या न्यूजमधून समजलेलं आहे. म्हणजे ते सर्वांनाच माहिती आहे, पेपरला न्यूज आली होती आणि <clears throat> आयोगाने सुद्धा ते प्रसिद्धीपत्रकाद्वारे द्वारे ते जाहीर केलं होतं. तर त्या जागांचं काय होणार, आता तेवीस तारखेची तेवीस सप्टेंबरला आयोगाची बैठक होणार आहे, तर त्याच बैठकीवरती सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि त्याच बैठकीत काय होईल, तारीख तर ठरेल, कारण आयोगाने तर स्पष्ट स्पष्ट दिलेलं आहे बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आल्यावर परीक्षेची सुधारित तारीख लवकर जाहीर करण्यात येईल. म्हणजे तारीख कधी जाहीर होऊन येईल, ह्या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची बैठक झाल्यानंतर. मग आता ह्या बैठकीत असं ठरू शकतं निवडणुकीच्या अगोदर एक्झाम घ्यायची की निवडणुकीनंतर एक्झाम घ्यायची, हे मात्र आयोगच ठरवेल आणि हा सर्वस्व निर्णय आयोगाचाच असेल असं मला वाटते. त्याच्यामुळं आता हे काय होणार आहे तेवीस तारखेच्या बैठकीलाच ठरणार आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेबद्दल दोन हजार चोवीसची. म्हणजे याची तारीख होती एप्रिलमधली, मे झाला, जून झाला, जुलै झाला, ऑगस्टमधली तारीख दिली. आता ऑगस्टमधल्या तारखेनंतर कोणती तारीख येणार की तारीख पे तारीखच राहणार, हे पाहणं थोडंसं औत्सुक्याचं ठरणार आहे. हे झालं राज्यसेवा पूर्व परीक्षा. कंबाईनची जी दोन हजार चोवीसची गट ब आणि गट क ची जी संयुक्त पूर्व परीक्षा होती कंबाईनची, त्याची दोन हजार चोवीसमध्ये टेंटेटिव्ह डेट्स होत्या की या या महिन्यात या यावेळी ह्या परीक्षा होतील, परंतु त्याचं काय झालं, त्याची जाहिरातच झाली नाही अजून. आता त्याच्याबद्दल आयोगाचं काय मत आहे ते आपण पाहूया. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता that is S E B C आरक्षणासंदर्भातील अधिनियम दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमधील तरतुदी विचारात घेता शासनाच्या संबंधित सर्व विभागाकडून गट ब आणि गट क सेवेतील पदाकरता सुधारित मागणीपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असल्याने महाराष्ट्र राजपत्रित गट ब गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार जाहीर दोन हजार चोवीसची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली नाही. म्हणजे हे आरक्षणाचं म्हणजे एस ई बी सीचं आरक्षण चाललं होतं आणि त्या आरक्षणाला अनुसरून प्रत्येक विभागाकडून सुधारित मागणीपत्र म्हणजे प्रत्येक जे रिझर्वेशन आहे ते प्रत्येक कास्टला किती जागा, तर या प्रमाणात प्रत्येक विभागाकडून सुधारित मागणीपत्र प्राप्त करून घेण्याचं आवश्यक होतं. त्याच्यामुळं ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे असं आयोगाचं मत आहे, माझं नाही आहे. आयोगातर्फे शासनास विविध पदाकरता सुधारित मागणीपत्र पाठवण्याबाबतच्या विनंतीनुसार काही सेवेतील पदांचं सुधारित मागणीपत्र आयोगास प्राप्त झालेलं आहे. म्हणजे काही जे सेवा आहेत तर त्याचं मागणीपत्र आयोगाकडे आलेलं आहे, म्हणजे विभागानुसार एवढ्या एवढ्या जागा, एवढे एवढे रिझर्वेशन, ह्या कास्टला एवढ्या, ह्या कास्टला एवढ्या, ह्या कास्टला एवढ्या आणि टोटल जागा एवढ्या, तर असं मागणीपत्र आहे काही विभागांकडून काही पदाकरता आयोगाला प्राप्त झालेलं आहे असं सुद्धा आयोगाने म्हटलेलं आहे. परंतु परंतु काही पदांचं जसं की पोलीस उपनिरीक्षक पी एस आय आणि अन्य विभागातील लिपिक म्हणजे क्लर्क किंवा टंकलेखक यांचं मागणीपत्र मात्र आयोगाला अद्याप प्राप्त झालेलं नाही आहे. म्हणजे आयोगाकडे त्या जागाच गेलेल्या नाही आहेत, कुणाकडून गेलेल्या नाही आहेत, विभागाकडून गेलेल्या नाही आहेत. सुधारित मागणीपत्राबाबत शासनाच्या संबंधित विभागाकडे पाठपुरावा सुरू असून सुधारित मागणीपत्रे प्राप्त होताच प्रस्तुत परीक्षेची जाहिरात प्राधान्याने ओके प्राधान्याने प्रेफरन्सने प्रसिद्ध करण्यात येईल असं एम पी एस सीने डिक्लेअर किंवा जाहीर केलेलं आहे या प्रसिद्धीपत्रकात.
हे कशाबद्दल झालं? हे पर्टिक्युलर झाले गट ब आणि गट क सेवेबद्दल. लक्षात ठेवा, तेवीस सप्टेंबरची बैठकीमध्ये गट ब किंवा गट क चा निर्णय होईल की नाही याची शक्यता खूप कमी आहे, कारण त्यांनी पर्टिक्युलर असं दिलंय या बैठकीमध्ये निर्णयात गेले आणि परीक्षेची सुधारित तारीख कोणत्या परीक्षेची, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजे राज्यसेवा प्री दोन हजार चोवीसच्या तारखेबद्दलचा निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आयोगाच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. म्हणजे तो होईलच, नो डाऊट, कारण आयोगाने असं म्हटलंय नंतर होईलच. परंतु त्यांनी गट ब आणि गट क चं मागणीपत्रच नाही आहे, म्हणजे प्रत अजून बऱ्याचशा विभागांनी मागणीपत्रच आयोगाकडे दिलेले नाही आहेत. त्याच्यामुळं हे जाहिरात प्रसिद्ध करायचे, जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर त्याच्यात ते डेट देतील आणि मग ते एक्झाम घेतील. त्याच्यामुळं गट ब आणि गट क सेवेबद्दल पूर्वपरीक्षेबद्दल निर्णय होईल की नाही आहे याच्यावरती मात्र मोठं प्रश्नचिन्ह आहे. परंतु राज्यसेवा संयुक्त जी राज्यसेवा नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा आहे म्हणजे आपली राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे त्याचा निर्णय मात्र या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या बैठकीत प्राधान्याने होणारच आहे, आयोगाचं मत आहे, मी काय मनाचं सांगत नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळे थोडं वेट अँड वॉच, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या बैठकीपर्यंत आपण थांबूया. ॲग्रीच्या जागाचं काय होईल तेही आपल्याला तेव्हाच समजेल. निवडणुकीच्या अगोदर आपली निवडणूक होईल विद्यार्थ्यांची, म्हणजे <laughs> एक्झाम होईल की निवडणुकीनंतर आपली निवडणूक होईल हे मात्र तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या बैठकीत ठरणार आहे असं आयोगाचं मत आहे. तर पाहूया, वेट अँड वॉच, बघूया तेवीस सप्टेंबरला आयोग काय निर्णय घेत आहे. माझं आणि सर्वच विद्यार्थ्यांचं मत आहे की एक्झाम लवकरात लवकर झाली पाहिजे आणि सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. ओके, कारण काय होईल माहिती आहे का, दोन हजार चोवीसची एक्झाम जर का झालीच नसेल तर दोन हजार पंचवीसचा नवीन पॅटर्न होतोय, म्हणजे तिची दोन हजार पंचवीसची मेन जी आहे तर ती डिस्क्रिप्टिव्ह होती. मग एका वर्षात दोन परीक्षा दोन प्री जरा थोडंसं हे वर खाली होऊ शकतं, कारण मग चुकून जी लोकं डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करतायत ती लोकं जर का दोन हजार चोवीसची प्री पास झाले की जो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे तर त्यांनी नंतर डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास कधी करायचा किंवा ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास त्याच्यावरती कसं शिफ्ट व्हायचं, रिटर्न कसं यायचं, तर हा थोडा विद्यार्थी हिताचा आयोगाने विचार करावा असं माझं प्रामाणिक मत आहे आणि सर्वांचंच प्रामाणिक मत आहे. मी परीक्षा देणार आहे, तुम्ही परीक्षा देणार आहे, त्याच्यामुळे असं सर्वांचं मत आहे. कोणावरती अन्याय होऊ नये असा एक मिडल पाथ आयोगाने आणि गव्हर्नमेंटने निर्णय घ्यावा. निवडणुकीच्या अगोदर घ्यायचं की निवडणुकीच्या नंतर घ्यायचं हे तेवीस सप्टेंबरला आपल्याला आयोग सांगणारच आहे. तर हे होतं आयोगाच्या एक्झामच्या शेड्यूलबद्दल. लवकरच तेवीस सप्टेंबरवरती आपले डोळे लागून राहिलेले आहेत, तर आपण पाहूया नक्की काय होते. I hope M P S C चांगला निर्णय घेईल आणि तो विद्यार्थी हिताचा निर्णय असेल असं मला वाटतंय. तर हा होता याच्याबद्दल म्हणजे आयोगाच्या बैठकीबद्दलचं एक प्रसिद्धीपत्रक. ओके, व्हिडिओ लाईक करा, जरा थोडासा प्रत्येक लोकांबरोबर शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्सवरती थोडंसं लक्ष देत चला, तिथं महत्त्वाची माहिती तुम्हाला पुरवण्यात येत असते. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.